वाशिम जिल्ह्यातील रिसोड शहरातील अमरदास नगरमध्ये एक चार चाकी वाहनातून दोन किलो गांजा तसेच साठ ग्रॅम एम डी ड्रग्जसह एक लाख एकोणनव्वद हजाराच्या पाचशे रुपयांच्या नकली नोटा जप्त करण्यात आल्या असून पोलिसांना मिळालेली गुप्त माहितीच्या आधारे एस डी पी ओच्या पथकाने ही कारवाई केली असून यामध्ये एका आरोपीला अटक करण्यात आली आहे संदर्भात पुढील तपास पोलीस करत आहेत आज रोजी रिसोड पोलीस स्टेशन चे डिक्शन अंतर्गत एक आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की आंबेडकर अमरदास नगर मध्ये एक ग्रे कलर ची बळीनो कार आहे त्याच्यामध्ये एन डी पी एस चे, चे काहीतरी पदार्थ ठेवलेले आहे ते हा एकूण म्हणजे हा गुप्त माहिती भेटल्यानंतर आम्ही एक पथक तयार केलं आमचे ऑफिसचे लोक एस डी पी ऑफिसचे लोक आणि मालेगावचे डीबीचे लोक हा एकत्रित गेले तिथे आणि त्यांनी ताबडतोब रेड केली आणि रेड केल्यानंतर त्यांना असा आढळून आला की तिथे गांजा ज्यांची क्वांटिटी वन पॉईंट नाईन टू अप्रॉक्सिमेटली दोन के जी म्हणजे सुमारे दोन किलोग्राम गांजा भेटलाय आणि साठ सिक्स्टी पॉईंट एट टू ग्रॅम्स एम डी एम ए सारखे प्रोडक्ट थ्री नाईन्टी एट पाचशे चे जा नोट यांची किंमत एक वन लॅक एटी नाईन थाउजंड आहे आणि बाकी बुलिनो कार आणि दोन मोबाईल असे सगळे मुद्देमाल जप्त केलेला आहे आता हा सगळे गांजा सारखे दिसले प्रोड़क्ट्स आणि एम डी जे आहे आम्हाला असं वाटतं यांना आपण सी ए केमिकल अनलायझर आ, ला पाठवणार आहे आणि जेव्हा हा पुष्टी होईल की एमडीएम ही ई आहे आणि गांजा आहे त्यांची पुढची कारवाई जो आहे तो पण आपण करणार आहे आता एक एक माणूस आपण ताब्यात घेतलेला आहे दोन लो लोकांना डि डिलेल गेला होता त्यापैकी एक, एक माणूस जो आहे तो आता आरोपी आहे यांच्याशी आपण प्रॉपरली इन्व्हेस्टिगेशन करणार आणि पुढची जो कारवाई आहे ते करून घेणार प्रेझेंटली जो बाहेरची कंडिशन आहे दो एक किलो गांजा पन्नास हजार रुपयेचा आहे ते समजा दोन किलो तर म्हणजे एक लाखाचे पण एमडीएम जो आहे ते खूप किमती आहे म्हणजे एक किलो एम ची किंमत एक करोडपर्यंत आहे ते साठ ग्राम आहे ते समजा सहा साडेसहा सात ची किंमत आहे एम ची बाकी जो आपले नोट नकली नोट आहे म्हणजे बनावटी नोटा जो आहे ते पण थोडासा क्रिटिकल आहे की असं जे चालू आहे इलेक्शनच्या पूर्वी म्हणजे काहीतरी प्रॉपरली इन्व्हेस्टिगेट करावं लागेल की कुठून आणलेले आहे आणि कुठपर्यंत जाणार होते पूर्ण जो माहिती आहे आपण इन्व्हेस्टिगेशन नंतर आपल्याला कळून जाईल आजची उद्योगनगरी न्यूज ला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा